कुल्फीचं नुसतं नाव जरी घेतलं तरी तोंडाला पाणी सुटल्याशिवाय राहत नाही. तर आज मी घेऊन आले आहे दो मिनिटवाली इन्स्टंट मटका मलाई kulfi, ते पण बिना गॅस पेटून, म्हणजे गॅसची तर बचतच. ना पावडर ना दूध उकळून घट्ट करायला किचनमध्ये तासभर उभं राहायचं. एवढी सोपी पद्धत की कुणीही बनवेल. आत्तापर्यंत जेवढी पण तुम्ही kulfi खाल्ली असतील, शंभर टक्के सांगते की त्यापेक्षाही नक्कीच ही मटका kulfi सुपर्ब बनते आणि तेही घरच्या घरी. चला तर सुरुवात करूया. परंतु सुरुवात करण्या अगोदर जर का तुम्ही छायाच कुक टाईम चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकॉन देखील क्लिक करा. नमस्कार, मी छाया, छायाच कुक टाईममध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम मिक्सरच्या भांड्यात घेऊया वन थर्ड कप साखर, म्हणजेच एक कपाला थोडीशी कमी. त्याचबरोबर आपण टाकूया थोडेसे ड्रायफ्रूट्स, काजू सात आठ, बदाम सात आठ आणि पिस्ता सात आठ. इथे मी फ्लेवरसाठी दोन तीन फ्रेश वेलची उघडून घालत आहे. जे ड्रायफ्रूट्स तुमच्या घरी असतील ते ॲड करू शकता, क्वांटिटी कमी जास्त करू शकता, परंतु याच्यामध्ये खूप छान kulfi बनते तर शक्यतो हेच माप घ्या. ड्रायफ्रूट्स आणि साखरची एकदम फाईन पावडर करून घेऊया. ही पहा, खूप बारीक पावडर बनवून तयार आहे, म्हणजे आपलं ड्राय मिश्रण बनवून तयार आहे. आता घ्या मार्केटमधलं कुठलाही ब्रँडचं फ्रेश क्रीम, हे सर्व ठिकाणी अवेलेबल असतं. अडीचशे एम एलचा हा डबा मी घेतला आहे. थोडासा हलवून एका बोलमध्ये सर्व क्रीम काढून घेऊया. एकदम चिल्ड क्रीम घ्या, म्हणजे आणून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा आठ ते दहा तासांसाठी. एकदम छान थंड झालं की नं-, त्यानंतरच क्रीमचा वापर करा. फ्रेश क्रीमने kulfi खूपच टेस्टी बनते. घरीच जर kulfi आपण बनवली तर खूप स्वस्त बनते, म्हणजे फक्त इथे तुम्हाला क्रीमच लागेल, दूध वगैरे तापवायची झंझट नाही आणि ड्रायफ्रूट्स, बाकी आपण इथे काहीही ॲड करणार नाही. आता इथे आपण एक विस्कर घेऊया किंवा हँड ब्लेंडर. जर तुमच्याकडे हँड ब्लेंडर नसेल तर विस्करने क्रीमला सात ते आठ मिनिटासाठी फेटून घ्या, म्हणजे क्रीम हलकं आणि फ्लफी होईल. आता मी इथे क्रीम फेटून घेतलं आहे. आपण ड्राय मिश्रण जे बनवलं होतं ते अर्धं टाकूया, थोडं मिक्स करून नंतर बीट करूया. आता उरलेलं मिश्रणसुद्धा यात ॲड केलं आहे. आता ह्या मिश्रणात ॲड करूया एक ते दीड चमचा केसरवालं दूध. कोमट दुधामध्ये केसरचे धागे भिजत ठेवले होते तेव्हा हे असं केशरवालं दूध तयार झालं आहे. ऑप्शनल आहे, जर तुमच्याकडे असेल तर टाका किंवा असंच पण करू शकता. आता तीन चार मिनिटे हँड ब्लेंडरने बीट करून घेऊया.
तसं पण हँड ब्लेंडरने हे काम फटाफट होतं, बिलकुल मेहनत लागत नाही. परंतु हँड ब्लेंडर नसेल तर बिलकुल टेन्शन घ्यायची गरज नाही. तुम्ही नॉर्मल विस्करने पण करू शकता, परंतु इथे थोडा जास्त वेळ लागेल. आता कुल्फीचा बेस हा आपला बनवून तयार आहे. केशरमुळे याचा रंगही खूप छान आलेला आहे. आता kulfi तुम्ही कशातही बनवू शकता. इथे मी मटका आणि छोटे मातीचे कप घेतले आहेत. तुम्ही कुठलाही स्टीलचा किंवा काचेचा ग्लास किंवा काहीच नाही तर चहा प्यायचा कपमध्ये सुद्धा बनवू शकता. सगळ्यांच्या घरी इझिली अवेलेबल असतात. वरून थोडं पिस्ता केशरने गार्निश केलं आहे. आता बघितलं ना किती पटकन तयार केलं मी. बिलकुल गॅस जाळून दूध आटवायची, एक तास उभं राहायची काहीच गरज नाही. एकदम फटाफट असं मी सर्व तयार केलं आहे. आता मी कुल्फीला खूप चांगल्या प्रकारे सील करणार आहे. इम्पॉर्टंट स्टेप आहे, तुम्हाला बिलकुल स्किप करायची नाही. तर इथे मी फॉईल वापरत आहे. तुम्ही फॉईल नसेल तर बटर पेपर किंवा प्लास्टिकने कव्हर करू शकता. एकदम टाईट रबर बँडने घट्ट बांधायचं आहे, कारण यामध्ये बर्फ गेला नाही पाहिजे. आता आठ ते दहा तासांसाठी फ्रीझरमध्ये ठेवूया किंवा तुम्ही ओव्हरनाईट पण ठेवू शकता. आता हे पहा, मी दुसऱ्या दिवशी सकाळी कुल्फीला फ्रीझरमधून बाहेर काढलं आहे. खूप छान सेट झाली आहे. तुम्ही पाहू शकता बिलकुल बर्फ जमा झालेला नाही, आईस क्रिस्टल तर बिलकुल जमा झालेले नाहीत. तुम्ही एकदा का ही kulfi घरी बनवली तर तुम्ही मार्केटमधून kulfi आणायचं विसरून जाल. घरीच अगदी सोप्या पद्धतीने kulfi बनवून तयार होते. रेसिपी व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.